नमस्कार, Manali's Food for Soulमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आपण अभिवाचनाची जी सिरीज सुरू केली आहे त्याचा हा दुसरा भाग आहे. आपण सुरुवातीला पुलदेशपांडेंच्या बटाट्याची चाळ या पुस्तकातली लेखमालिका आपण वाचतोय, त्यातला हा उपास या लेखातला उतारा मी वाचते. एका काट्याने माझे वजन दोनशे तीन पाऊंड दाखवून माझ्यावर कौटुंबिक संकट कोसळणार असल्याची पूर्वसूचना दिली होती. या साऱ्या प्रकारात मला फक्त चौदाचा पाढा चौदा सोळे चोवीसशे दोन पर्यंत येऊ लागला एवढाच फायदा झाला. शेवटी आपले वजन हफीस समोरच्या इराण्याच्या काट्यावर करायचे ठरवून मी आहार परिवर्तन सुरू केले. साखरेत सर्वात अधिक कॅलरीज असतात म्हणून प्रथम बिन साखरेचा चहा सुरू केला. पहिल्या दिवशी विशेष फरकही वाटला नाही. घरात साखरबंदी जाहीर केली. कुटुंबाला सारी दिवाळी तिखट मिठावर उरकायची सक्त ताकीद दिली. मुलांसाठी म्हणून काय थोडं गोडधोडाचं करायचं ते कर एवढी सवलत ठेवली. पहिल्या दिवशी मला फरक जाणवायलाच लागला. भात अजिबात वर्ज्य करणे अवघड होते म्हणून फक्त पहिला भात आणि ताकभात ठेवून मधला भात वर्ज्य केला. नुसती उकडलेली पालेभाजी खाणे कसे जमणार हा विचार किती पोकळ होता याचा अनुभव ती खाल्ल्यावर आला. आणि नेहमीच्या भाजीत ही निराळे काय करते याचा अजूनही अंदाज आला नाही. पहिला दिवस सुरळीत गेला आणि दुसऱ्या दिवशी व्रतभंगाचा प्रसंग आला. पहिल्या दिवशी निम्म्याहून अधिक कचेरीला माझ्या वजन घटवण्याच्या व्रताची वार्ता गेली होती. परंतु दुसऱ्या दिवशी आमच्या अण्णा नाटगौडाला प्रमोशन मिळाल्याची वार्ता आली आणि त्याने साऱ्या सेक्शनला पार्टी दिली. भटाने तर माझ्या डाएटवर सूड घ्यायचा असे ठरवून पदार्थ केले होते. बरे न खावे तर अण्णा नाडगौडाला वाईट वाटणार. बिचारा सहा वर्षांनी इफिशियन्सी बारच्या जाळ्यातून बाहेर पडला होता. भटाने मिठाई साखर न घालता साखरेत मिठाई घालून आणली होती. घासा घासा गणिक सहस्त्रावधी कॅलरीज पोटात चालल्या होत्या, त्यामुळे खाल्लेलं गोड लागत नव्हते. बटाटे वडे होते म्हणजे आणखी कॅलरीज, चिवडा अस्सल वनस्पतीतला त्यामुळे आणखी कॅलरीज, आणि एवढे सगळे हात धुवून शेवटी भज्यांशिवाय पार्टी कसली या भिकोबा मुसळ्याच्या टोमण्यामुळे चेकाळून नाडगौडाने भटाला स्पेशल भज्यांची ऑर्डर दिली. शेवटी मला राहावेना. भज्यांची सहावी पेट उडवल्यावर मी अत्यंत केविलवाण्या स्वरात सध्या मी डाएटवर असल्याचे सांगितले तेव्हा सर्वांनी मला वेड्यात काढले.
अरे पंत, खाण्याचा आणि वजनाचा काय संबंध? भिकोबा मुसळे म्हणाला. मी बघ एकवीस गुलाबजाम खाल्ले. एवढंच काय, आपण तर आयुष्यात एक्सरसाइज नाही केला. तुझी कुंभरास नि कुंभ लग्न आहे. नुसता वायू भक्षण करून राहिलास तरी तू असाच जाड्या राहणार. लठ्ठपणा काय आपल्या हातात आहे? नॉनसेन्स, जगदाळे ओरडला. रनिंग कर रोज. रनिंगपेक्षा देखील दोरीवरच्या उड्या मारा. बरं का पंत, माझ्या सिस्टरचं वेळ चाळीस पाऊंड उतरलं दोरीवरच्या उड्यांनी, कुमारी कमलिनी केंकरे म्हणाली. या सर्व लोकांच्या सल्ल्यात स्वतःची पत्नी, शेजारी, चुलत भाऊ अगर मामे बहीण यांची वजने उतरल्याचे दाखले होते. स्वतःचे उदाहरण द्यायला कोणी फारसा राजी नव्हता. रनिंग आणि दोरीवरच्या उड्या यात एक मी पोहावे अशीही उपसूचना येऊन फेटाळली गेली. शेवटी सर्वांच्या मते मी सकाळी रनिंग करावे आणि संध्याकाळी दोरीवरच्या उड्या माराव्यात असे ठरले आणि मी सातव्या बशीतले भजे उचलले. कुटुंबाचा माझ्या डाएटच्या बाबतीतला उत्साह अवर्णनीय होता, <clears throat> कारण रोज काही ना काही चमत्कारिक पदार्थ माझ्या पानात पडायला लागले होते. एके दिवशी नुसती दोन पडवळे उकडून तिने मला खायला घातली. शेवग्याच्या शेंगा, पडवळ, भेंडी, चवळीच्या शेंगा वगैरे सडपातळ भाज्यांचा खुराक तिनं चालू केला. कोबी, कॉलीफ्लॉवर वगैरे बाळसेदार मंडळींची स्वयंपाकघरातून हकलपट्टी झाली. सकाळचा चहा देखील सुरुवातीला होता तसा राहिला नाही. बिनसाखरेचा चहा इतका कडू लागत असेल अशी यापूर्वी कधीच कल्पना आली नाही मला. याविषयी विशेष चौकशी करता कुटुंबाकडून खुलासा मिळाला तो तिच्या शब्दात सांगणे बरे. म्हणजे मी आपल्या मनाशी म्हटलं बर का, वायफळ शब्दांचे डबे जोडण्यात बायकांचा हात धरणे अशक्य आहे. की आपलं तुमचं हे वजनाचं काढलंय तुम्ही ते, म्हणजे नीट ध्यानात घ्या बरं मी काय म्हणते ते, नाहीतर उगीच डोक्यात राग घालाल. अजून मुद्द्याला स्पर्श नाही. हो, तुमच्या घराण्याचा गुण आहे तो, नीट ऐकायचं नाही आणि मग एकदम खेकसायचं. गेल्या वर्षी सासूबाई आल्या होत्या. चहा सुरुवातीला बिनसाखरेचा असूनही कडू लागला नाही आणि आता का लागतो तेवढं सांग. उगीच वायफळ बडबड नको आहे मला. हेच ते म्हणलं ते काय उगीच. अहो म्हणजे सुरुवातीला मी तुम्हाला जो बिनसाखरेचा चहा दिला तो बिनसाखरेचा नव्हताच मुळी. नव्हता? मग मला बिनसाखरेचा चहा म्हणून का सांगितलंस? अहो थोडीशी साखर राहिली होती, ती संपेपर्यंत म्हणलं घालू. काल संपली, आजपासून बिनसाखरेचा चहा केलाच की साखर न घालता. म्हणजे खलास. अगं किती लाख कॅलरीज गेल्या असतील माझ्या पोटात. कसलं कमी होतंय माझं वजन. पण सांगितलं का नाहीस मला? उगीच आरडाओरडा करू नका. वजनाचं ते काय मेलं, होईल हळूहळू कमी. आणि कोणाचं मागून खात नाही म्हणावं आम्ही, स्वतःच कमवून खातोय म्हणावं. वाढलं तर वाढू दे वजन. मुलांना देण्यासाठी लाडू काढून बशीत ठेवीत आणि माझ्या वजनक्षय संकल्पाला आणखी नवीन सुरुंग लावीत ती उद्गारली.
लाडू कशाला केलेस, साखर असेल त्यात. इश्श, साखरेशिवाय लाडू आमच्या नाही घराण्यात केले कुणी. कुटुंबाचे घराणे हा एक स्वतंत्र विषय आहे. वादाच्या कुठल्याही प्रसंगी स्वतःच्या सदावर्ते घराण्याचा एकदा तरी उद्धार झालाच पाहिजे असा संकल्प आहे तिचा. आणि त्याच्या तुलनेने आमचे घराणे हे कसे सामान्य आहे हे एकदा दाखवले किती सुटते. तात्पर्य, चहा बिनसाखरेचा होता हे खरे, परंतु लाडवाच्या रूपाने काही कॅलरी पोटात गेल्याच. दोरीवरच्या उड्यांचा एकदा प्रयत्न केला आणि ती पहिली आणि उडी शेवटची ठरली. कारण आठ गुणिले दहाच्या आमच्या दिवाणखान्यात प्रथम दोरी संपूर्ण फिरवणे अवघड. एकदा डोक्यावरून दोरी पलीकडे गेली ती ड्रेसिंग टेबलवरच्या तेलांच्या आणि औषधांच्या बाटल्या खाली घेऊन आली. दुसऱ्यांदा अर्धवट गॅलरीत आणि अर्धवट घरात राहून दोरी फिरवली ती आचार्य बर्व्यांच्या गळ्यात. त्यांचा माझ्यावर आधीच राग होता. मी उपवास करतो हे कळल्यावर चाळीतील सर्व मंडळी समाचाराला येऊन गेली, परंतु आचार्य बाबा बर्वे शेजारच्या खोलीत असूनही आले नाहीत, कारण उपास हे त्यांचे राखीव कुरण होते. तेव्हा आपल्याला ही अभिवाचनाची सिरीज कशी वाटतीये ते कमेंट्समध्ये आवर्जून कळवा आणि Manali's Food for Soulला like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.